प्रभाग क्रमांक सात मध्ये विरोधकांसाठी शहमात परिस्थिती. पालकमंत्री संजय राठोड यांच्या दमदार प्रचार दौऱ्याने चित्र पालटले. दिग्रस नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा ताप शिगेला पोचत असताना प्रभाग क्रमांक सात मध्ये शिवसेना शिंदे गटाने शक्ती प्रदर्शनाची जोरदार लाट निर्माण केली आहे. या प्रभागातील लोकप्रिय आणि सामाजिक कार्यात अग्रसर असलेले उमेदवार सचिन बनगिनवार, त्यांच्यासोबत माजी नगरसेविका वैशाली विठोबा दुधे, नीता सुरेंद्र नवरे तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार लक्ष्मी चंदन कलोसे पवार यांच्या संयुक्त नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेली कॉर्नर सभा भागात नवा उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण करणारी ठरली. शहरातील दुर्गामाता चौकात पार पडलेल्या या सभेत पालकमंत्री संजय राठोड यांच्या दमदार उपस्थितीने वातावरण दणाणून गेले. त्यांच्या स्फूर्तिदायी भाषणाने कार्यकर्त्यांमध्ये नवसंजीवनी तर मिळालीच, तो प्रभाग क्रमांक सात मध्ये विरोधकांसमोर एक नवं मोठं आणि स्पष्ट आव्हान उभं राहिले आहे. या सभेला प्रभागातील शेकडो नागरिकांची उत्स्फूर्त गर्दी, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांची प्रचंड उपस्थिती पाहायला मिळाली. या प्रभागात शिवसेना शिंदे गटाची मजबूत पकड आणि वाढता जनाधार स्पष्टपणे जाणवत होता.
येणाऱ्या दोन तारखेला मतदान करणार आहोत. शिवसेना पक्षाकडून नगराध्यक्ष पक्ष पदासाठी आमच्या ज्या उमेदवार आहेत त्या लक्ष्मीताई चंदन कलोसे पवार यांना पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. आणि हा जो सात नंबरचा प्रभाग आहे, या सात प्रभागामध्ये शिवसेनेचे उमेदवार म्हणून सचिन मनगिनवार यांना उमेदवारी दिलेली आहे, वैशालीताई दुधे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि गीताताई नवरे यांना उमेदवारी दिलेली आहे. या चारही उमेदवाराचं बोध चिन्ह आहे धनुष्यबाण. मी आज आपल्या सर्वांना या चारही उमेदवाराला येणाऱ्या दोन तारखेला धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून मतदान रूपी आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा व यांना सेवा करण्याची संधी द्यावी, ही विनंती आपल्या सर्वांच्या चरणी करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर दिग्रसच्या विकासाचा अजेंडा घेऊन ही निवडणूक आम्ही लढतो आहे.
या निवडणुकीमध्ये जे काही उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत ते या दिग्रस शहराचा विकास झाला पाहिजे. दिग्रसमध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला पायाभूत सुविधा आणि इतर नागरी सुविधा मिळाल्या पाहिजेत. हा खऱ्या अर्थानं या निवडणूक लढण्यामागचा हेतू आमचा या ठिकाणी आहे. आपण सर्वजण या ठिकाणी पाहता की नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून अतिशय जवळचे उमेदवार, सर्वांच्या ओळखीचे उमेदवार नेहमी उभे राहतात. मतदारांच्या मनामध्ये अनेक वेळा असं वाटतं की आपण कोणासोबत राहायचं, याच्यासोबत राहिला तर हा नाराज, त्याच्यासोबत राहिला तर हा नाराज. मग अनेक वेळा आपण गावाचा विचार करत नाही, विकासाचा विचार करत नाही, कुठेतरी आपली आपुलकी आणि संबंध हे सर्व पाहून आपण या ठिकाणी फक्त तेवढाच मर्यादित विचार करून मतदान करून टाकतो. मी आपल्या सर्वांना अतिशय जबाबदारीने या ठिकाणी सांगणार आहे की जवळचा विचार न करता गावाच्या भवितव्यासाठी, गावाच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी विचार केला पाहिजे आणि त्यामागची कारण सुद्धा मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगणार आहे. आज या निवडणुकीमध्ये प्रमुख विरोधी पक्ष म्हणून माननीय खासदार साहेबांचा पक्ष या ठिकाणी उभा आहे. मी त्यांनाही सूचना केलेली आहे दोन तीन ठिकाणी की त्यांनी आपला मशाल थोडासा शांत करून टाकायला पाहिजे, कारण उद्या जर त्यांच्या हातात सत्ताही गेली तर या दिग्रस्त ते काय करणार आहे हा माझा त्यांना प्रश्न आहे, काय करणार? आणि मी आज इथचा आमदार म्हणून, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, राज्याचा मंत्री म्हणून, एकनाथ शिंदे साहेबांचा सहकारी म्हणून आपल्या सर्वांना ही खात्री देतो, हे वचन देतो की नगराध्यक्ष आणि पूर्ण टीम जर शिवसेनेची आपण निवडून दिली तर येणाऱ्या एक वर्षामध्ये शंभर करोड रुपयाचा विकासाचा आराखडा या दिग्रस शहरामध्ये आम्ही तयार करू आणि एका वर्षामध्ये तो राबवू. आणि याबद्दल तुम्हाला सर्वांना विश्वास ठेवावा लागेल, कारण आपण सर्वजण माझ्या कामाची पद्धत जाणता.
मागच्या काळामध्ये वेगवेगळ्या अडचणीमुळे मी फक्त दहा टक्के विकास करू शकलो, कारण तुम्हाला सर्वांना माहित आहे की मागच्याही काळामध्ये शिवसेनेचा उमेदवार तुम्ही पाळला, अपक्ष माणूस निवडून आला, नगर परिषदेमध्ये खिचडी निर्माण झाली आणि मग या सर्व खिचडीला घेऊन कारभार चालवण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि मग त्याच्यामध्ये जो त्रास मला झालेला आहे तो त्रास मी शब्दात सांगू शकत नाही. तरी मात्र चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. या दिग्रसमध्ये आज ही कामं तुम्ही प्रामुख्याने पाहू शकता. तुम्ही भवानी टेकडीचा विकास पाहू शकता, तुम्ही मोक्षधाम पाहू शकता, तुम्ही या ठिकाणी नाट्यगृह, जुना टाउन हॉल तुम्हाला माहित आहे ते पाडून आज नाट्यगृह झालेलं आहे ते पाहू शकता, तुम्ही क्रीडा संकुल पाहू शकता. आणि आज अनेक गोष्टी आहेत. नळ पाणी पुरवठा योजना, मी असं म्हणणार नाही की सातही दिवस चोवीस तास पाणी मिळेल, परंतु दिग्रसकरांना खऱ्या अर्थानं शुद्ध आणि चांगलं पाणी मिळण्यासाठी आज पाणी पुरवठा योजना आम्ही मंजूर केलेली आहे. मला असं वाटतं की दिग्रसमध्ये सात दिवस चोवीस तास जरी नाही तरी कमीत कमी दहा तास बिना मोटर लावून आपल्या जर बिल्डिंग तीन माळ्याची असेल तर तीन माळ्यापर्यंत पाणी बिना मोटरीनं बनलं पाहिजे, फोर्सनं गेलं पाहिजे. हे नियोजन करून आज गावाचा डीपीआर आम्ही तयार करणार आहोत. आणि म्हणून पहिलं काम आमचं राहणार आहे बंधूंनो की उद्या नगराध्यक्ष आणि पूर्ण टीम जर आम्ही निवडून आली तर या दिग्रस शहराच्या विकासासाठी जनतेच्या काय अपेक्षा आहे, कशा पद्धतीनं पायाभूत सुविधेची गरज आहे आणि हे सर्व पाहून आज पहिला ठराव जो होईल तो खाजगी एजन्सी लावून शहराचा डीपीआर तयार करण्यासाठी आम्ही यंत्रणा लावणार आहोत. आणि महिन्याभरात परिसरात फिरून सर्व विकासाची कामं आणि त्याचे अंदाजपत्र तयार करून शासनाकडे सादर करणार आहोत. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून वर्षभरात मी जवळपास हजार कोटी रुपयाचं नियोजन जिल्हा नियोजन समितीतून करतो. खनिज विकास निधी म्हणून पाचशे कोटीचं नियोजन करतो. मी तर पैसा भरभरून देणारच आहे, परंतु सोबत आमचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यामुळे नगर विकास खात्याचा कारभार आहे, गृहनिर्माण खात्याचा कारभार आहे. या शहराला सुंदर, स्वच्छ आणि बाकीचं पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी खऱ्या अर्थानं आम्ही करणार आहोत ते आज बोलण्यापेक्षा करून दाखवायचे आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, आपल्या गावाच्या विकासासाठी जर आपण चुकला, जवळचा विचार केला, दूरच्या गावाचा विचार केला नाही, तर बंधूंनो खूप मोठं नुकसान दिग्रस होणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगताना मी एवढंच सांगणार आहे की एकीकडे आम्ही शंभर कोटी रुपये खर्च करण्याचं वचन आपल्या सर्वांना देत आहोत आणि दुसरीकडे मी हेही सांगू शकतो की उद्या हे जर निवडून आले तर हे दहा लाख रुपये सुद्धा खर्च करू शकणार, मग कुणाचं नुकसान होणार आहे. आणि म्हणून आज आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगताना उमेदवार आम्ही चांगला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. उमेदवारांच्या माध्यमातून अनेक संकल्पना उमेदवाराच्याही राहणार आहे, माझ्याही राहणार आहे. या दिग्रस शहरामध्ये आज अनेक गोष्टी झाल्या, मी त्या ठिकाणी आता म्हणणार नाही, परंतु मधल्या काळात मी एस I T चौकशी नेमली. दिग्रस नगर परिषदेचा जो कारभार आहे तो कारभार कशा पद्धतीनं किती हे मी शब्दात सांगू शकत नाही. आणि म्हणून आज या दिग्रसला सर्व दृष्टीनं विकसित करण्याचा अजेंडा घेऊन या ठिकाणी आम्ही पुढे जात आहोत. तुमचं मतदान रूपी आशीर्वाद पाहिजे. शेवटी तुम्ही आशीर्वाद दिला तर आम्ही काम करणार आहोत आणि तुम्ही जर काही थोडस तुम्हाला वेगळा विचार केला तर मी काही म्हणणार नाही. मी तर चार वर्ष मंत्री राहणारच आहे, आमदारी आहे आणि मी तुम्हाला म्हणणार आहे की ज्यांना निवडून पाठवलं त्या लोकांना आता तुम्ही तुमचे प्रश्न करून घ्या, हीच भूमिका माझी राहणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण तर मतदान करा, तुमच्या नातेवाईकालाही सांगा, घरच्यांनाही सांगा. आणि हा गावाचा विषय आहे आणि म्हणून गावाचा विषय घेऊन आपले गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी संबंध आहे, ज्या ज्या ठिकाणी मित्र आहे, त्या त्या ठिकाणी सुद्धा निरोप देऊन ही निवडणूक अतिशय महत्वाची गावासाठी आहे हा विचार करून आपण सर्वजण आम्हाला सहकार्य करा, हीच विनंती घेऊन आज तुमच्यापर्यंत मी आलो आहे. मला खात्री आहे, विश्वास आहे की आपण गावाच्या विकासाचा विचार करा आणि धनुष्यबाणाला दोन दोन तारखेला मतदान करून आमच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी सेवेची संधी द्या, हा विश्वास या ठिकाणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.